पिंगलेवाडीतील शेकाप राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. कर्जत तालुक्यातील पात्रज जिल्हा परिषद वार्डमधील बोरिवली ग्रामपंचायतच्या शेतकरी कामगार पक्षाच्या विद्यमान उपसरपंच वंदना सराई, राष्ट्रवादी काँग्रेसचे योगेश सराई, शेकापचे दीपक पिंगळे यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेंद्र थुर्वे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. त्याप्रसंगी तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी सभापती अमर मिसाळ, माजी उपसभापती मनोहर थोरवे, ज्येष्ठ नेते रमेश मते, योगेश दाभाडे, अरुण कांबेरे, दीपक भोईर, रोहिदास खडे, अभिषेक सुर्वे आदी पदाधिकारी उपस्थित होते. पक्षात नव्याने सामील झालेल्या शेकाप व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना शिवतीर्थ या निवासस्थानी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेंद्र थोरवे यांनी संबोधित करताना सांगितले की, सामान्य जनतेचे अनेक प्रश्न आहेत, ते सोडवून कार्यकर्त्यांना सर्वांगीण व सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याची गरज आहे. त्यामुळे स्थानिक आमदार जोपर्यंत शिवसेनेचा असणार नाही तोपर्यंत येथील विकास होणार नाही. त्यामुळे आता बदल घडवणे आपल्या हातात आहे, हे लक्षात ठेवून काम करा. संपूर्ण शिवसेना आपल्या मागे भक्कमपणे उभी आहे, असे आश्वासित केले.
आज या ठिकाणी पात्रज जिल्हा परिषद वॉर्डमधील बोरिवली ग्रामपंचायतमधील पिंगलेवाडीच्या शेका पक्षाच्या आणि राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणच्या शिवसेनेमध्ये जाहीर आज प्रवेश केलेला आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये शिवसेना सत्तेमध्ये आहे आणि आज चालू असलेला शिवसेनेचा हा भगवा विकास, या शिवसेनेच्या भगव्या विकासावर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आता विश्वास ठेवून चाललेली आहे. आणि म्हणूनच कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा संपूर्णपणे बदल घडवण्यासाठीच या संपूर्ण तालुक्यातील आदिवासी भागातील सुद्धा वाड्या वस्त्यावरील सगळ्याच जनता या ठिकाणी 15 वर्षे गेली जी त्रस्त आहे, जो विकास या जनतेला अपेक्षित होता तो विकास आतापर्यंत होऊ शकलेला नाही आणि म्हणून भविष्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून विकास करण्यासाठी हे सर्वच शिवसेनेच्या पाठीशी आज या ठिकाणी उभे राहिलेले या सर्वांनी पिंगलेवाडीच्या सर्व ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादीच्या आणि शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत आज या ठिकाणी करत आहोत. आणि भविष्यामध्ये जे प्रश्न त्यांचे प्रलंबित आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असेल. वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर समाजकारण करत असताना जे समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना, आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही सर्व एकत्रपणे यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.